अहिल्यानगर जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र नेवासा नगरीचे ग्रामदैवत श्री मोहिनीराजांच्या यात्रा महोत्सवाच्या निमित्ताने श्री मोहिनीराज मंदिर प्रांगणात वृंदावन येथील भागवताचार्य देवी वैभवी श्रीजी यांच्या सुश्राव्य वाणीतून सुरू असलेल्या श्रीमद भागवत कथेच्या चौथ्या दिवशी भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सव शनिवारी पुष्पवृष्टी करून भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या कथेच्या निरूपण प्रसंगी भागवताचार्य देवी वैभवश्रीजी यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या अवतार कार्याचे वर्णन केले. या प्रसंगी झालेल्या जन्मोत्सव सोहळ्याच्या प्रसंगी वृंदावन येथील गायनाचार्य मदनगोपाल शर्मा यांनी गायनासह ऑर्गनची, तर नेवासा येथील संगीत विशारद कृष्णा कुलकर्णी यांनी उत्कृष्ट अशी तबल्याची संगीत साथ दिली. वृंदावन येथील सेविका कुमारी मानसी आवारे, कुमारी दिव्यानी पाटील, अनुराधा अरुणा यांनी देखील सहगायनाची साथ दिली. कथेच्या प्रसंगी श्रीकृष्ण जन्माचे वर्णन करत असताना श्रीराम मंदिराचे पुजारी अंकुश लवडकर यांनी वासुदेव यांची भूमिका बजावत 1 वर्षाचे बाळाला टोपलीत घालून आणले. यावेळी उपस्थित भाविकांनी टोपलीवर पुष्पवृष्टी केली. कृष्णरूपी बाळाला पाळण्यात घालण्यात येऊन किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला या गाण्यावर श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. उपस्थित महिला भाविकांनी तल्लीन होऊन भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या आगमनप्रसंगी हात उंचावून टाळ्या वाजवत ताल धरला. कथा समारोप प्रसंगी भानसहिवरा येथील शिनाई देवस्थानचे महंत बालब्रह्मचारी महंत आवेराजजी महाराज, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघचालक किशोर निर्मळ, जिल्हा कार्यवाह लहू शिंदे, सतीश मुळे व सौ साधनाताई मुळे, राजेंद्र मुत्था, सौ मनीषा मुत्था, कुमारी स्नेहल मुत्था, पत्रकार सुधीर चव्हाण व सौ संगीता चव्हाण, सोलट साहेब, ज्ञानेश्वर डहाळे, रोहिदास गारोळे, अनिल बडवे, सौ बडवे, रवींद्र ओसवाल, सौ ओसवाल, यशवंत शेटे, महेश शिंदे, वसंत सराफ यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते भागवताची सापत्निक महाआरती करण्यात आली. श्रीमद भागवत कथेच्या झालेल्या श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळ्याच्या प्रसंगी भाविकांच्या गर्दीने उच्चांक गाठला होता. यामध्ये महिला भाविकांची गर्दी ही लक्षणीय होती. आरती झाल्यानंतर उपस्थित भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.